नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर इतरांशी स्वतःची तुलना करत असाल तर आज मी जी कथा सांगणार आहे ती पूर्ण ऐका. तुम्हाला इतरांशी तुलना करण्याची काही एक आवश्यकता नाही, कारण प्रत्येक व्यक्ती हा अद्वितीय असतो आणि तो एकमेकाची तुलना कर करू शकत नाही. प्रत्येकाला समोरच्याला जे काम आहे ते काम आपण करावं असं वाटतं, पण करू शकत नाही, कारण प्रत्येकाची क्षमता ही वेगळी असते. त्याकरता मी आज एक छोटीशी कथा सांगत आहे, ती लक्ष देऊन ऐका. तो एका माळीने आपल्या बागेमध्ये लावण्याकरता वेगवेगळे झाडाचे झाडे आणली होती आणि ते झाडं त्यांनी लावले. त्या जसे आंबा, फणस, काजू वगैरे बरेचसे झाड होते. या झाडांमध्ये बांबूचंही एक झाड होतं. आता बांबूचं झाड लावल्यानंतर त्या माणसाने त्याला एका कोपऱ्यामध्ये लावलं होतं आणि ते झाड त्या व्यवस्थित लावून झाल्यानंतर तो नित्यनियमाने त्या झाडांना वेळच्या वेळी पाणी देणं चालू करत होता. कालावधी मागे बराचसा गेल्यानंतर बऱ्याचशा झाडांचे व्यवस्थित निगा झाले राखल्यामुळे सगळ्यांची वाढ व्यवस्थित झाली होती. पण बांबूचं झाड काही केल्या वाढत नव्हतं. वाढत नसल्याने तो माळी चिंतेत पडला की या झाडाला झालं काय. बाकी झाड वर्ष काही वर्षानंतर फळे लाग लागायला सुरुवात झाली. आंब्याला मोहर आल्या, फणसाला फणस येऊ लागले, अशा वेगवेगळ्या झाडाला फळं आली. पण बांबूच्या झाडात वाढ तर दिसणं सोडाच, काहीच हालचाली नव्हती की काहीच नव्हतं. मग त्या झा माणसाच्या मनात एक विचार आला की आपण बांबूचं झाड लावून काही चूक तर केली नाही ना, असा तो विचार करत त्या झाडाकडे पाहत एकटक पाहत होता. तेवढ्या न कळत त्याला हिरवंसं काहीतरी दिसला. जवळ जाऊन पाहतो तर बारीकशी कोंब फुटलेली होती बांबूच्या झाडाला. तर त्याला आनंद झाला, म्हणजे इतक्या वर्षाची मेहनत मेहनत कामी आली असं तो समजून तो अजून निगा रा निगा राखणं चालू केलं. पण इकडे मात्र सगळ्या झाडांची वाढ व्यवस्थित झाली नाही, ते मोठे झाले होते. परंतु बांबूचे झाड काही दिवसात दिवसामध्ये अनेक पाल कोंब फुटले आणि त्यानंतर कोंबमध्ये जे वाढ दिसून आली त्या वाढीमुळे मध्ये पूर्ण गार्डन हळूहळू एकदम जंगल झाला बांबूच्या झाडाचा. त्या माणूस विचार करायला लागला, हे काय प्रकार काय झाला, जंगल कसं काय झाला. तेव्हा त्याच्या त्याच्या लक्षात आलं की जेव्हा मी पाणी घालत होतो सगळे रोपटे वरच्या बाजूने वाढ होत होती, विस्तार होत होता, पण बांबूचं झाड मात्र ख मध जमीनच्या मध्ये स्वतःचा विस्तार करत होता. या विस्तारामुळे तो आज मोठ्या स्वरूपात त्याचं वन वन झा तयार झालं आहे. तसंच मित्रांनो, तात्पर्य हे या या कथेचं की प्रत्येकाची वाढ ही निश्चितच वेगवेगळ्या प्रकारे असते. कोणाला वेगळ्या प्रकारे वाढ कर वरच्या बाजूने वाढतो, कोणी आपल्या आकाराने वाढतो, कोणी वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते. त्याकरता तुम्ही असे मजबूत बना की अद्वितीय आहात, तुम्ही पण एक अद्वितीय आहात.
तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी करू नका. तुम्ही आतमध्ये मजबूत बना, जेणेकरून तुम जेव्हा तुमची ग्रोथ दिसेल त्यावेळेस तुमचे बांबूच्या झाडासारखं वन दिसायला पाहिजे. इतक्या प्रकारे मजबूत बना. स्वतःला ओळखा, पारखा आणि सराव करा, जेणेकरून तुम तुम्हाला कोणीही मागे टाकू शकणार नाही. भले तुमचे मित्र पुढे जात असेल, पण तुम्ही तुमच्या नियमित सरावाने तुम्ही त्या मित्रांच्याही पुढे जाऊ शकतात. बौद्धिक आणि शारीरिक क्षमता वाढवण्याने तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.